आबा बोलल्याशिवाय आहे ना तालुका हलत नाही असं म्हणलं जातं, त्यामुळे मुद्दामून मी पहिला स्टार्ट तुमच्यापासून करतो.
दादाचा आणि मामाचा प्रश्न आहे, ती दादा अख्ख्या राज्याचा प्रश्न मिटवतो, स्वतःचा प्रश्न आमच्यासारख्याने बोलणं सुद्धा योग्य नाही.
इंदापुरात उभं राहील,
इंदापूरमध्ये उभा राहील तरी इथं निवडून येतील, तिथे बी कर्जत जामखेडला सुद्धा उभा राहू शकतो, रोहित दादाच्या विरोधात राहू शकताल आणि दादा तिथे 100% निवडून येतील.
दादा रोहित दादांच्या विरोधात. दादाला अशी
त्याला जरी इथं उभा करायचं म्हणलं तर मामाची अडचण राहणार नाही, हे बी तुम्हाला सांगतो. उभा राहतो विरोधक काही बी म्हणते ते आपण त्यांचं म्हणण्यात धरायची काय गरज आहे, प्रश्नच राहत नाही.
दादा करण्याचा
दादा इंदापूरमध्ये कशाला उभा राहतो? जय दादाला उभा करायचं जर ठरलं बारामतीत तर दादाला जामखेड तिथे निवडून यायला काय अडचण नाही.
विरोधक काय
दादा
बारामती लोकसभा मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचा तालुका इंदापूर, मी वारंवार सांगतो. त्याचं कारण आहे एका बाजूला दिग्गज नेते हर्षवर्धन पाटील तर दुसऱ्या बाजूला आमदार दत्तात्रय भरणे, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निधी आणला. आणि असं म्हटलं जातं की 2 नंबरला, म्हणजे इंदापूरच्या आधी कोणतरी असेल पण इंदापूर 2 नंबरला निधी आणण्यामध्ये. कारण या आज खास एपिसोड घेऊन आपण आलोय. आपण जर पाठीमागे पाहत असाल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादाचे सर्व समर्थक आहेत, तिथं तालुका अध्यक्ष आहेत. काही प्रश्न त्यांना आपण विचारणार आहोत विधानसभेच्या वेळेस, विधानसभेच्या दृष्टीने. आणि काल जे रोहितदादांनी जे काही वक्तव्य केलं की अजितदादा इंदापूरमधून लढू शकतात,
दादा इंदापूरमधून सुद्धा उभे राहू शकतात जर त्यांना राहायचंच असेल.
काय वाटतं या संदर्भात आपण या सर्व लोकांना विचारणार आहोत. आबा, सुरुवातीला तर आबा बोलल्याशिवाय आहे ना तालुका हलत नाही असं म्हणलं जातं, त्यामुळे मुद्दामून मी पहिला स्टार्ट तुमच्यापासून करतोय. काय आता सगळं चालू झालं तर रणधुमाळी चालू झाली, पहिलाच प्रश्न असा आहे की उमेदवारी मिळेल का?
उमेदवारी मिळण्याचं कारणच नाही. असं कारण आहे की महायुतीचे आमची महायुती आहे, भाजप असेल, शिंदे एकनाथ शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट राष्ट्रवादी असेल, तर ते महायुतीचे नेते हर्षवर्धन पाटील बी त्यात महायुतीतले एक बडे नेते आहेत.
हो
त्यानंतर सेटिंग आमदार दत्तामामा भरणे आहेत. तर सगळं वातावरण जर ठरायचं असेल तर उमेदवारी निश्चित मामाला पक्षाकडून दिली जाईल. सेटिंग आमदारला जवळजवळ त्यांचा फॉर्म्युला ठरलेला आहे. जे सेटिंग आमदार सगळ्या तिन्ही पक्षाचे आहेत ते सोडूनच बाकीच्या उमेदवारीच्या वाटाघाटी करायच्या, त्यामुळे उमेदवारी मिळण्याचा प्रश्नच कुठं उरलेला नाही.
चला. पण आता आपल्या बाजूने पॉझिटिव्ह जर अजितदादांच्या टीमनी जर विचार केला, पार्लमेंटली जी काय कमिटी आहे ती निर्णय घेतील, काय काय गोष्टी पाहिलं जाईल की भरणे मामांना निवडून येण्यासाठी
भरणे मामाला निवडून येण्यासाठी
किंवा भरणे मामांना उमेदवारी मिळण्यासाठी?
उमेदवारी निश्चित आहे. भरणे मामाला निवडून येण्याची काही अडचण नाही. मामाने जवळपास 5,000 कोटी रुपयाची इंदापूर तालुक्यात कामं केलेली आहेत, त्यामुळं मामाला निवडून येण्याचा प्रश्नच राहत नाही. कुणीही पुढं उमेदवार उभा राहिला तरी अडचण येणार नाही. त्याचं कारण असं होतं की लोकसभेला वायटोळ वेगळी होती, त्यावेळेचे वातावरण वेगळं होतं आणि आज विधानसभेचं वातावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आपले पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री. त्यामुळं मामाचं आणि दादाचं पहिल्यापासूनच संबंध जवळचं असल्यामुळं, शेजारी तालुका असल्यामुळं, त्यांचे घरातले संबंध मामाचे आणि दादाचे असल्यामुळं मामाला उमेदवारीची किंवा कशाचीच अडचण येणार नाही असं आम्हाला वाटतं.
चांगलं, बरोबर. पण आबा, आता असं आहे की काल एक वक्तव्य केलं रोहित दादांनी की इंदापूरमधून अजितदादा लढू शकतात, कसं पाहता याकडे? आणि जर लढले तर कार्यकर्ते सपोर्ट करणार?
सपोर्ट करण्याचा प्रश्नच राहत नाही.
चल.
दादा इंदापूरमध्ये कशाला उभा राहतो? विरोधक काय बी म्हणतेले ते आपण त्यांचं म्हणण्यात धरायची काय गरज आहे? त्यांच्या त्यांनी पक्षाचं कोण कोण उभा राहावं त्यांनी ठरवावं. आमच्या पक्षाचं अजितदादा असतील, भरणे मामा असतील, ही ठरवतील कोणी उभा इंदापूरमध्ये राहायचं किंवा काय करायचं. दादाला जरी इथं उभा करायचं म्हणलं तर मामाची अडचण राहणार नाही, ही बी तुम्हाला सांगतो. पण दादाच मुळात इथे इंदापूरमध्ये उभा राहणार नाहीत, ही बी तेवढी आम्हाला खात्री आहे. त्यामुळं दादा वाटलं तर तिथं जर जय दादाला उभा करायचं जर ठरलं बारामतीत तर दादाला जामखेड तिथं निवडून यायला काय अडचण नाही. दादा कर्जत जामखेडला सुद्धा उभा राहू शकतात, रोहित दादाच्या विरोधात राहू शकतात आणि दादा तिथे 100% निवडून येतील, अशी तिथे बी काय अडचण येणार नाही.
कर्जत जामखेड रोहित दादांच्या विरोधात
दादा महाराष्ट्रात कुठल्याही मतदारसंघात दादाला जर उभा केलं तर दादा कुठे बी निवडून यायची दादाची ताकद आहे.
इंदापुरात उभं राहिले तर
इंदापूरमध्ये उभा राहील तरी इथं निवडून येतील, तिथे बी अडचण नाही. पण दादा इथं चालूचा आमदार घालून दादा कशाला उभा राहतील? तिथं कर्जत जामखेडचा आमदार खाली बसून दादा तिथं निवडून येतील, तिथं काय अडचण येणार नाही. इथला येणारा आमदार आहे, त्यामुळे एक जागा दादा कशाला कमी करू शकतील? दादा जागा वाढवाय अजित दादा आहे, त्यामुळे कमी करण्याचा अजिबात हेतूच दादाच्या मनात येणार नाही. ही बी त्याच्या पुढे जाऊन शकतो. विरोधकांनी काय म्हणावून काय नाही म्हणून त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, ते आपला प्रश्न नाहीच. ते दादाचा आणि मामाचा प्रश्न आहे. ते दादा अख्ख्या राज्याचा प्रश्न मिटवतो, स्वतःचा प्रश्न आमच्यासारख्याने बोलणं सुद्धा योग्य नाही ना.
आता लोकसभेला तुम्ही म्हणलं तसं चित्र वेगळं, आता विधानसभेत चित्र वेगळं आहे. दोन्ही आजी माजी एकत्र असताना जी पद्धत जे झालं ते आता लोकसभेला निश्चित होणार नाही असं म्हणायचंय.
कसं झालं, लोकसभेला जी वाहिटूळ होती त्यामुळं जी वाहिटूळ वेगळी होती. त्यात काय झालं, शिवतारे बापू असतील, आपले हर्षवर्धन पाटील साहेब असतील, ह्यांनी आधी पेरणी वेगळी केली. पुन्हा त्यांनी मन लावून प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं परत ऐकलं, त्यांच्याच लोकांनी ऐकलं नाही. त्यामुळं आता तसं होणं म्हणून मी मागल्याच आठवड्यात ती प्रतिक्रिया पुण्याच्या मिटिंगमध्ये मांडलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे तसं विधानसभेला होणार नाही.
काय मांडली म्हणजे काय आम्हाला पाहायला मिळेल, मांडली काय म्हणजे?
मांडली म्हणजे कसं, कुणी काय आपल्या कार्यकर्त्याने वेगळं पेरण्याचं काही कारण नाही. त्यांचं ती उदाहरण शिवतारे बापूचं आणि हर्षवर्धन पाटलांचं दिलं. त्यामुळं कार्यकर्ता आमचा एक संघ असतील, गारटकर दादा असतील, आम्ही सगळी एकत्र मजबूत फळी उभा करून दत्तामामाच्या पाठीमागे उभा राहून दत्तामामाचं काम करायचं सगळ्यांनी ठरलेलं आहे.
आणि गारटकर दादांना विधान परिषदेत घ्यायचं, त्या दिवशी आम्ही अजितदादापाशी बैठक घेऊन ती बी आम्ही ठरलेलं आहे. त्याच्यामुळं आता काही अडचण मामाच्या अडथळा राहिलेला नाही असं आम्हाला वाटतं.
एकंदरीत सर्व आता संघटना मजबूत आहे असं म्हणायचं.
एक नंबर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट मजबूत आहे, त्यामुळं आमदारकीचं विधानसभेचं निवडून यायला कुठलीही काही आम्हाला अडचण नाही. त्यामुळं मामाने केलेला विकास आहे, गारटकर दादाची त्यांना साथ आहे, इंदापूर शहराचा विकास कराय गारटकर दादा आणि भरणे मामाने पूर्णपणे ताकद लावून सगळ्या तालुक्याचा आणि शहराचा विकास केल्यामुळं 5,000 कोटी रुपयाचा निधी आणण्याचं काम महाराष्ट्रात 2 नंबरला तालुका बारामतीच्या पाठोपाठ इंदापूर तालुका निधीच्या कामात असेल असं मला वाटतं.
तर हे होते हनुमंत आबा कोकाटे, ज्यांनी सविस्तर आपल्याला या सर्व इंदापूर विधानसभेच्या बाबतीत सर्व काही सांगितलेलं आहे आणि अगदी त्यांना खात्री आहे की जी काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, अजितदादाचे समर्थक आहेत आणि ती जी संघटना आहे, पक्ष आहे, ही सध्या तरी मजबूत आहे आणि कुठल्याही पद्धतीने दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी मिळून निवडून येण्यात कुठलीही अडचण वाटत नाही त्यांना, असंच या ठिकाणी ते सांगतायत. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेबाबतच्या प्रत्येक घडामोडी आपण आपल्या चॅनल मार्फत देणार आहोत. प्रत्येक घडामोडी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपा असेल, सर्वच पार्टीच्या, त्या पाहण्यासाठी तुम्हाला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि आमच्याशी जोडलं जायचंय. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.